नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज खूप उशिराने व्हिडिओ बनवतेय. आता वाजलेले संध्याकाळचे अकरा. किती वाजले
अकरा वाजले, अकरा.
बघा. आम्ही दोघं पण किचन वरती बसलो. सगळ्यांना वाटत असेल खाली बसायला जागा नाही का. आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी वरती बसलो होतो. म्हणजे आधी रील्स बनवली, कॉमेडी रील्स होती, त्यासाठी किचन वरती बसून व्हिडिओ काढला. आणि आता म्हटलं बसल्या बसल्या चला आता एक यूट्यूबसाठी पण व्हिडिओ बनवावा. तर आज एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवणार आहे की आपण प्रगतीच्या मार्गाला लागल्यानंतर आपल्या आपले किती दुश्मन होतात लोक आणि आपल्यावर का जळतात कळत नाहीये. पण असं सगळ्या सगळ्यांच्या नशिबात नक्कीच घडत असेल, सगळ्यांच्या आयुष्यात नक्कीच हे सगळं होत असणार आहे. हाय का नाही? व्यवस्थित बसा की.
राईट राईट नाही रे, मी बसलो, टिकून बसलो तो. थांबा, तुम्हाला व्हिडिओ, मी व्हिडिओ एडिट करतोय.
आता आम्ही सगळ्यांना वाटत असेल हम्म तर सगळ्यांना वाटत असेल की बघा ह्यांना आयता पैसा येतोय, आयतं मस्त व्हिडिओ मधून कमवते, परत काम पण करते, तर याचं पण आपलं बिझनेस पण चाललाय.
कॉमेडी व्हिडिओ आहे, सकाळी बघायला भेटेल सात आठ वाजता.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे की कष्ट खूप जास्त आहेत. कारण कोणत्याही कामात म्हणलं तरी मेहनत लागतेच. आता बघा आम्ही संध्याकाळच्या अकरा वाजता व्हिडिओ बनवतोय. यूट्यूबचा पण मी आत्ता बनवते, रोज यूट्यूबचा दिवसभरात बनवतो. पण आज हे बघा एडिटिंग चालू आहे ह्यांची,
म्युझिक, गाणं,
म्युझिक वगैरे आत्ता चालली आहे. यू कशाच्या फेसबुकच्या कॉमेडी व्हिडिओ आम्ही छोटे छोटे बनवतो, तर त्याचं आत्ता काढले जस्ट. आणि त्याचे आता सध्या
जेवण करता करता व्हिडिओ बनवलाय.
जेवता जेवता पण व्हिडिओ बनवतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी मेहनत करावंच लागते.
एखादा कंटेंट आवडलं की समजा ते
जेव्हा वेळ मिळेल आम्ही तेव्हा बनवायलो सध्या, म्हणजे कारण एकदम लक्ष द्यायलो सगळे. कारण भरपूर लोक म्हणतात तुम्ही व्हिडिओकडे खूप कमी लक्ष देतात म्हणून तुम्ही लवकर पुढं जात नाहीयेत, काही ना काहीतरी तुम्ही थांबतात, थोडंसं पुढं चालले की थांबतात. त्यामुळं आता आम्ही ठरवले आता व्हिडिओच्या बाबतीत तर थांबायचं नाही. पण लोकांबद्दलच सांगत होते मी की आपण थोडीशी जरी प्रगती करायला सुरू केली की लोक बरोबर आपले दुश्मन होतात. होतात का नाही?
जाऊ दे, जळ जळणारे लोक. आपण प्रगती करतोय, आम्ही आमचं सुखी आहोत, खाऊन पिऊन मजेत आहेत.
आम्ही आमचं खाऊन पिऊन तर मजेत आहोतच.
व्हिडिओ झाला एडिट नाही बघा,
व्हिडिओ झाले बघा,
कारण याच्यात नका बघू, उद्या फेसबुकला पण.
बघू द्या ना. काय केलंय म्हणजे एक काम धड येत नाही, कसली गॅस टाकी आणून दिली काय माहिती.
कॉमेडी रील्स आहे, फेसबुकसाठी बनवलाय. कसला गॅस कसली गॅस टाकी आणून दिली काय माहिती, सगळ्या पोळ्या जळून गेल्या.
नाही, उद्याच बघा, उद्याच बघा. आत्ता सांगून पूर्ण व्हिडिओचं मजा जात.
अहो ठीक आहे, उद्या हा पण व्हिडिओ उद्या जाणार आहे युट्यूबला. तर चला, त्यामुळं आमची थोडी प्रगती सगळ्यांमुळं, सगळ्यांच्या आशीर्वादामुळं चालू आहे. त्यामुळं नक्की सगळेजण सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत जा आणि नक्की व्हिडिओ बघत जा. नवीन नवीन छान फॉलोअर्स मिळतात, फॅन्स मिळतात, छान बोलतात, तुमचे व्हिडिओ छान असतात, तर खरंच छान वाटतं मनाला. आणि असाच सपोर्ट सगळ्यांचा राहू द्या. Thank you.